नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. जितेंद्र आव्हाडांपेक्षा गाढवाची लायकी जास्त, भाजप शहराध्यक्ष अनिकेत कानडे. रोहा तालुक्यात भाजप आक्रमक, आव्हाडांवर कारवाई व्हावी यासाठी तहसीलदारांना निवेदन सादर. निरंजन डावखरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण पदवीधर मतदारसंघाची बैठक संपन्न. मध्य रेल्वेवर 30 मे मध्यरात्रीपासून 63 तासांचा मेगा ब्लॉक, मुंबईकरांसह चाकरमान्यांचे हाल. सविस्तर वृत्त. महाड येथील चवदार तळ्यावर करण्यात आलेल्या मनुस्मृती विरोधातील आंदोलनात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टर फाडल्याने संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त करण्यात येतोय. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी भाजपाकडून निषेध आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या आंदोलनात खेड तालुका भाजपनं देखील सहभाग घेऊन निषेध नोंदवला. यावेळी खेड भाजपाकडून शहर कार्यालयातून कार्यकर्त्यांनी एकत्र होत बाईक रॅलीद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ एकत्र येऊन सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यांना वंदन करून आपल्या आंदोलनाला सुरुवात केली. यावेळी खेड भाजपाने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजी करून त्यांच्या फोटोला चप्पल मारून आणि फोटो फाडून निषेध नोंदवला. यावेळी खेड भाजपचे शहराध्यक्ष अनिकेत कानडे, तालुका अध्यक्ष किशोर आमरे, ऋषिकेश मोरे, नागेश धाडवे, संजय बुटाला, वैजय सागवेकर, उल्हास बाळ, संतोष डोडेकर, मनोज देवरुखकर, विजय आमरे, परशुराम लांबे, संजय विचारे, सुहास सोनी, अमित खेडेकर, स्वप्नील मोहिते, शशांक सिंकर, राकेश पाटील, विजय गुप्ता, सुनील पाचरेकर, सोपान गुहागरकर हे उपस्थित होते. यावेळी आपलं मत व्यक्त करताना शहराध्यक्ष अनिकेत कानडे यांनी खरं तर गाढव घेऊन हे आंदोलन करणार असल्याचं सांगताना गाढव मालकानं या आंदोलनासाठी गाढव देण्यास नकार दिल्याने साधेपणाने हे आंदोलन करत असल्याचं स्पष्ट केलं.
खरं तर आज आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने या जित्याचा जाहीर निषेध करण्यासाठी महामानवाला पुष्पहार अर्पण करून आज इथं आपण गेटच्या बाहेर आचारसंहिता असल्या कारणाने थोडं आपण नियमाचं पालन करून आज आपण हा निषेध करतोय. खरं तर आमचे दोन अध्यक्ष आहेत, किशोरजी आमरे आहेत आणि मोरे साहेब आहेत. दोन्ही अध्यक्षांचा मला फोन आला काल आणि आपल्याला आंदोलन करायचं असं त्यांनी सांगितलंय. म्हटलं ठीक आहे. आणि खरं तर आम्हाला एक गाढव आणायचा होता. त्या गाढव आणायला आम्ही अध्यक्षांच्या अनुमतीने आम्ही गेलो तिथं आणि गाढवाच्या मालकाकडे आम्ही सांगितलं की आम्हाला उद्या आंदोलनासाठी गाढव तुम्ही द्या. पण गाढवाच्या मालकाने आम्हाला अचंबित केलं. त्यांनी आम्हाला सांगितलं, माझ्या गाढवाची काय लायकी आहे की नाही? म्हटलं का हो? नाही, त्या जित्याच्या बरोबर तुम्ही तुलना काय माझ्या गाढवाची करताय? तिथंच आम्ही समजून गेलो, गाढव काय आम्हाला भेटला नाही. त्याच्यामुळे नंतर बाकीचे पण विषय होते. आम्हाला पुतळाही आणायचा होता, पुतळाही जाळायचा होता. पण नंतर आमच्या लक्षात आलं, जर का गाढवाची किंमतपेक्षा खाली जर का जित्याची असेल मग पुतळ्याची किंमत काय, त्याच्यापेक्षा नक्कीच वरचढ असेल. त्याच्यामुळे आम्ही आज हे आंदोलन शांततेत केलंय. पण नक्कीच सगळे आम्ही भाजप कार्यकर्ते व आंबेडकर प्रेमी आज इथं जमलो, आंदोलन करतोय आणि नक्कीच त्यांच्यावरती आत्ताच आम्हाला समजलंय त्यांच्यावरती गुन्हाही दाखल होतोय, पण अनबेलेबल गुन्हा दाखल व्हावा हीच आमची मागणी आहे. आता आम्ही पोलीस स्टेशनलाही जाणार आहोत आणि पोलिसांजवळ आम्ही या विषयाची चर्चाही करणार आहोत. पुढचं अध्यक्ष बोलतो.
आंदोलनाचं राजकीय स्टंट करणं, ड्रामेबाजी करणं आणि नौटंकी करणं हे या जितेंद्र आव्हाडला पहिल्यापासून ह्या गोष्टीची सवय आहे. आणि नाटकीय स्टंट करणं, ड्रामेबाजी करणं आणि नकला करून हा व्यक्ती मोठा झालेला आहे. पण अशा सगळे स्टंट करत असताना ह्या व्यक्तीला आपण कुठेतरी महामानवाचा अपमान करतोय. ह्या माणसाला ह्याचं काही भान राहिलेलं नाही. म्हणजे भान राहिलेलं नाही म्हणजे ह्या व्यक्तीच्या लक्षात होतं की आपण कोणाचा फोटो फाडतोय, तरीही त्या व्यक्तीने जाणून बुजून तो फोटो फाडला, कारण त्या व्यक्तीचा इगो पुढे होता. महामानवासमोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर तुमचा कुठलाच इगो, कुठलाच हे नसावा. तुम्ही आंदोलन करताय, आंदोलन कोणासाठी करताय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे नेण्यासाठी आंदोलन करताय आणि त्यांचाच फोटो फाडताय. त्यामुळे तुम्ही जितेंद्र आव्हाड, तुम्ही किती नकली माणसं आहात हे आज लोकांसमोर आलंय. पण आमच्यासारख्या आंबेडकर प्रेमी जनतेची तुम्ही आज मनं दुखावलीत. तुमच्यावरती गुन्हे दाखल झालेच, पण जेवढा प्रयत्न होईल किंवा कशातूनही प्रयत्न होईल तेवढा प्रयत्न करून आम्ही तुम्हाला निदान चप्पल मारण्याचा तरी आम्ही प्रयत्न करू, कारण तुमची लायकी तीच आहे. तुम्ही नकला करूनच पुढे आलात, पण नकला करताना यापुढे भान ठेवा की आपण कुठल्याही एक सन्माननीय व्यक्तीचा अपमान होऊ नये याचं तुम्ही भान ठेवा. जर ते भान नसेल तर आम्ही तुम्हाला त्याचं भान कसं ठेवायचं हे आम्ही नक्कीच दाखवून देऊ.
रायगडच्या रोहा तालुक्यात जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. रोहा नगरपालिका समोर भाजप युवा मोर्चाकडून आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. महाड येथे आव्हाडांनी केलेल्या आक्षेपार्ह कृत्याबद्दल रायगड जिल्हा भाजप आक्रमक झाली. यावेळी भाजपच्या वतीने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी तहसीलदारांना निवेदन देखील देण्यात आलं. यावेळी रोशन चाफेकर, अमित घाग, कृष्णा बामणे, नरेश कोकरे, PV Sanal Kumar, ज्येष्ठ नेते विपुल शहा, शैलेश रावकर, श्रद्धा घाग, रिया कासार, सचिन मोरे, युवा मोर्चाचे अनिल घरजाळे, रितेश कीर्तने, संकेत देसाई, शुभम मोहिते, दीपक मोरे, निखिल बोरोले, भरत ठाकरे, करण सोनावणे उपस्थित होते.
स्वतःला खूप थोर मोठे असा नेता समजणारे जितेंद्र आव्हाड खरं तर यांच्या अकलेची कीव येते. खरं तर अकलेची कीव फक्त आम्हाला नाही तरी सर्वसामान्य भारतीयांना, सर्वसामान्य महाराष्ट्र जनतेला सुद्धा त्यांची अकलेची कीव येते. खरं तर खूप मोठे स्वतःला थोर समजणारे जितेंद्र आव्हाड हे नेहमी स्टंटबाजी आणि स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठी काही ना काहीतरी नेहमी स्टंटबाजी करत असतात आणि अशी काही स्टंटबाजी त्यांनी ऐतिहासिक महाडच्या या क्रांतीभूमीवर त्यांनी स्टंटबाजी करण्याचा एक प्रयत्न केला. मनुस्मृती जाण्याच्या नादामध्ये त्यांनी स्वतःचं भान नसलेला नेता आपल्याला म्हणता येईल किंवा स्वतःच्या डोके ठिकाणावर नसलेला नेता म्हणजे जितेंद्र आव्हाड. मनुस्मृती जाण्याच्या नादामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला, याचं भानही त्यांना नव्हतं. खरं तर त्यांनी याची नंतर माफी सुद्धा मागितली, मात्र ते माफीच्या योग्य पात्र त्यांचं हे नाही, माफीच्या पात्रस्थ नाही आहेत, कारण त्यांनी त्यानंतर त्यांची माफी, सर्वसामान्य जनतेची माफी सुद्धा मागितली, मात्र ते माफीस पात्र नाहीये. कारण ज्यावेळेस ही जेव्हा घटना घडत होती त्यावेळेस त्यांचा कार्यकर्ता तिथे उपलब्ध होता आणि तो कार्यकर्ता त्यांना सांगत होता की साहेब आंबेडकरांचा फोटो तो कृपया फाडू नका, मात्र त्या कार्यकर्त्याला सुद्धा बाजूला सारून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. त्यामुळे भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टीकडून आम्ही त्यांचा जाहीर शब्दामध्ये निषेध करतो आणि आम्ही प्रशासनाला विनंती करणार आहोत, प्रशासनाला पत्र देणार आहोत की त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. मुळामध्ये वेळोवेळी त्यांनी ते पूर्ण महाराष्ट्रभर आणि पूर्ण भारतभर प्रसिद्ध आहेत की कोणी काहीतरी शब्द बोलले की त्यांच्या घरामध्ये घेऊन कार्यकर्त्यांना मारतात, हे जग जाहीर आहे. आणि अशा एका व्यक्तीला, अशा एका मनोरुग्णाला कठोर कठोर शिक्षा व्हावी अशा भारतीय जनता पार्टीकडून आम्ही पत्र देणार आहोत आणि त्यांचा जाहीर शब्दामध्ये निषेध करतो. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आमच्या पक्षाचे अध्यक्ष असतील चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, कोकणचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब, आमदार प्रशांत ठाकूर, रवी शेठ पाटील, जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा, युवा मोर्चाचे आमचे युवा मोर्चाचे महाराष्ट्र अध्यक्ष राहुल भाया लोणीकर, त्याचप्रमाणे विक्रांतजी पाटील असतील, निखिलजी चव्हाण, युवा मोर्चाचे निलेशजी थोरे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक रोहा तालुका अध्यक्षाचे अध्यक्ष अमितजी घाग यांच्या मार्गदर्शन आणि प्रमुख उपस्थितीमध्ये आज आम्ही इथे रोहा शहरातून, रोहा तालुक्यातून या जितेंद्र आव्हाडाचा जाहीर निषेध केलेला आहे आणि हे निषेध आणि हे आंदोलन तोपर्यंत चालू राहील जोपर्यंत जितेंद्र आव्हाडला कठोर कारवाई त्याच्यावर प्रशासन करत नाही.
रायगडच्या या पावनभूमीमध्ये काल जितुद्दीन आव्हाड जे मनोरुग्ण आहेत त्यांचं काल महाड येथे स्वतःला प्रसिद्धी झोकात आणण्यासाठी काल त्यांचं तिथे मनुस्मृती या ग्रंथाचं दहन करण्यासाठी ते आले होते, त्याचा निषेध करण्यासाठी आले होते. परंतु स्वतःला थोर इतिहासकार समजणारे जितेंद्र आव्हाड हे कशा पद्धतीचे मनोरुग्ण आहे हे कालच्या त्यांच्या कृतीतून जनतेला समोर आलेलं आहे. काल त्यांनी मनुस्मृतीचा जो चित्र आहे तो फाडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतरत्न आहेत, विश्वरत्न आहेत, अशा थोर महामानवाचा फोटो त्यांनी फाडलेला आहे. किंबहुना हा त्यांनी जाणून बुजून केलेला प्रकार आहे असे तर माझे स्वतःचं मत आहे. आणि अशा मनोरुग्णाला कठोरात कठोर कारवाई होईल यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात, महाराष्ट्राभर आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर जितुद्दीन आव्हाड ही अशी अवलय आहे, जी अशी विकृती आहे, ही महाराष्ट्राला लाभलेलं हे एक विकृती आहे आणि अशा विकृतीचं नेहमीच निदर्शन होत आहे आणि तरी पण ते गप बसत नाही. त्यामुळे प्रशासनाला माझी विनंती आहे की अशा मनोरुग्णाला कुठेतरी नेऊन त्याला बंद केला पाहिजे, कारण अशा मुले महाराष्ट्रामध्ये ते निर्माण होत आहेत. त्यांचं जे वागणं आहे ते महाराष्ट्राच्या परंपरेला आणि महाराष्ट्राला घातक आहे. त्यामुळे अशा जितेंद्र आव्हाडाला कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. आज आमचे रोहा तालुक्यातील सगळे वरिष्ठ नेते मंडळी, युवा मोर्चाची टीम यांनी सगळ्या मोठ्या पद्धतीमध्ये आज जितेंद्र आव्हाडाचा हा निषेध केला आहे. जितेंद्र आव्हाड अत्यंत हा मनोरुग्ण आहे, जो महाराष्ट्राला लाभलेला एक शाप आहे आणि अशा मनोरुग्णाला कुठेतरी नेऊन गाडला पाहिजे असं आमचं मत आहे. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की अशा व्यक्तीला वारंवार प्रसिद्ध झोका देण्यासाठी आमच्या महान पुरुषांचा जो अपमान करतो, आमच्या महान पुरुषाला नेहमी नेहमी तो खाली दाखवतो, अशा जितुद्दीन आव्हाडाला बंदी घातली पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.
शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचं दहन करण्याच्या नावाखाली देशाला संविधान देणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडलाय. आव्हाडांच्या या कृत्याबद्दल तातडीनं त्यांच्यावर फौजदारी कारवाई करून अटक करावी आणि शरद पवारांनी त्यांची पक्षातून हकलपट्टी करावी अशी मागणी अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे नेते भगेंद्र आव्हाड, स्वयंघोषित इतिहासाचार्य डॉक्टर भगेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचं दहन करण्याच्या नावाखाली खुद्द ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान घटना अस्तित्वात आणून प्रत्येक नागरिकाला समान अधिकार देणारं संविधान ज्यांनी दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच त्यांनी त्या ठिकाणी दहन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्या ठिकाणी कचरा फेकावा तशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा फाडून त्या ठिकाणी फेकण्यात आल्या. हे जितेंद्र आव्हाड ज्या पद्धतीची स्टंटबाजी करत आहेत त्यामुळं या देशातलं सामाजिक वातावरण बिघडवण्याला ते जबाबदार ठरत आहेत. या त्यांच्या कृत्याबद्दल तातडीनं त्यांच्यावर फौजदारी कारवाई करून ताबडतोब त्यांना अरेस्ट करण्याची आवश्यकता आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडणाऱ्या या जितेंद्र आव्हाड यांच्यावर आदरणीय शरदचंद्र पवार साहेब काय कारवाई करणार याचं उत्तर देखील पवार साहेबांनी देण्याची आवश्यकता आहे. जितेंद्र आव्हाड याची तातडीनं त्यांनी त्यांच्या पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे आणि राज्य सरकारने त्यांच्या विरोधामध्ये फौजदारी कारवाई केली पाहिजे. मनुस्मृती दहन करण्याच्या नावाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड याला तातडीनं शिक्षा झाली पाहिजे.
तर या सगळ्या प्रकारावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते पाहूया.
सर, जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दलचा वाद जो आहे तो दिसतोय. खरं तर काल परवापर्यंत संविधान बदलाची भाषा करणारे सगळ्याच विरोधकांची या सगळ्या गोंधळामुळे काय नेमकी प्रतिक्रिया असणार तुमची?
खरं म्हणजे रोज एक खोटं बोलायचं आणि त्याचा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करायचा, हा प्रयत्न इंडिया आघाडीचे नेते आणि जितेंद्र आव्हाड करताय. कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये कुठेही मनुस्मृतीचा कुठलाही श्लोक घेण्याचा विचार देखील महाराष्ट्र सरकारमध्ये कोणी ठेवलेला नाही, तो कधी आलेला नाही, त्या संदर्भात कुठलीही चर्चा नाही. हेच शोधून काढतात, हेच नरेटिव्ह तयार करतात, हेच त्याच्या विरुद्ध आंदोलन करतात. पण जेव्हा माणूस खोटं आंदोलन करतो त्यावेळी तो कशा गोष्टी करतो हे आपण बघितलं. आणि आज या आंदोलनाच्या नादामध्ये, खोटेपणाच्या नादात त्यांनी चक्क भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं काम हे त्या ठिकाणी केलंय, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि ज्या प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे हे महाराष्ट्र सहन करणार नाही आणि या खोट्या लोकांचं खोटेपणा आम्ही उघडा पाडतो.
एकूण परिस्थिती आणि आपली चूक कळल्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी त्यावेळीच आपल्याकडून झालेल्या चुकीबद्दल माफी सुद्धा मागितली होती. तर पाहूयात आव्हाड माफी मागताना काय म्हणालेत.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927ला जाती धर्माला जन्म घालणाऱ्या, चातुर्वर्णाला जन्म घालणाऱ्या, समाजातल्या स्त्रियांविषयी अतिशय गलिच्छ लिखाण करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन केलं. त्या मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याचं अधिकृतरित्या समर्थन श्री केसरकर शिक्षण मंत्री यांनी केलं. त्याच्याविरुद्ध आम्ही मनुस्मृती दहन करण्याचा कार्यक्रम महाड येथे, जिथे बाबासाहेबांनीच दहन केलं होतं, तिथे घेतलं. हे करत असताना रागाच्या भरात अनावधानाने माझ्याकडनं आणि काही कार्यकर्त्यांकडनं मनुस्मृतीवरती लिहिलेलं दिसल्यामुळे पोस्टर फाडण्यात आलं, ज्याच्यावरती बाबासाहेबांचा फोटो होता. हे आम्ही मुळीच मुद्दामून केलं नाही. रागाच्या भरात, मनुस्मृतीवरतील रागाच्या भरात हे सगळं घडलं आणि मी त्याबद्दल उघडपणाने माफी मागतोय. मी त्याच्यात उघडपणाने म्हटलं आहे की मी लीन होऊन, नतमस्तक होऊन ह्या प्रकरणाबद्दल कार्यकर्त्यांकडनं माझ्याकडनं झालेल्या चुकीबद्दल माफी मागतो. आणि खरोखरच मला वाईट वाटलं, कारण का बाबासाहेबांना आयुष्यभर बाप मानणारा मी माणूस आहे. मी कुठल्याही प्रकरणात बोलत असताना जयभीमशिवाय भाषण संपत नाही. मी कुठल्याही भाषणात किंवा कधीही बोलताना बाबासाहेब हे माझे बाप आहेत असं म्हटल्याशिवाय थांबत नाही. मला कधीही काही वाटत नाही त्यांना बाप म्हणत असताना. त्या बापाचं पोस्टर माझ्या हातनं फाडलं जाणं किंवा त्याला त्यांचा फोटो फाडला गेले की नाही हे मला माहीत नाही आहे, पण तरीही जे काय झालं असेल अत्यंत वेदनादायी आहे. त्याबद्दल मी माफी मागितलेली आहे, माफी मागतोय आणि माफी मागत राहीन. माझ्या हातनं चूक झालेली आहे. तर ह्याच्याबद्दल जे काय राजकारण चालू आहे ते चालू आहे, त्याच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही. म्हणजे राजकारण करतायत, दुर्दैवाने ते मनूबद्दल बोलतच नाहीत, त्यामुळे त्यांना आंबेडकरांबद्दल किती प्रेम आहे, डॉक्टर बाबासाहेबांबद्दल, तेच दिसून आलं. माझ्या हातनं हे घडलं ती चूकच आहे, पण मी बाबासाहेबांचा सन्मान करण्यासाठी महाडला आलो होतो. मनुस्मृती जाळली आम्ही, ते बाबासाहेबांना अभिप्रेत आहे ते केलं आम्ही. त्याच्यात करता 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 एक चूक झाली. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, error is thy name human, म्हणजे चूक हे मानवी जीवनाचं लक्षण आहे. मी चूकच करणार नाही तर मी देव. माझ्यातून चूक झाली त्याबद्दल मी मनापासून क्षमा मागितलेली. आता ज्यांना राजकारण करायचं असेल त्याला करू द्या, त्याच्यात मला काही फरक पडत नाही. तुम्ही मला मनुस्मृती जाळण्यापासून रोखू शकत नाही. पुढच्या आठवड्यात परत एकदा मनुस्मृती जाळली जाईल.
कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या मार्गदर्शनाखाली दापोली विधानसभा मतदारसंघाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यावेळी निरंजन डावखरे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना सखोल मार्गदर्शन केलं. दापोली विधानसभा मतदारसंघातील भाजपा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी खेड शहरातील आबा जोशी यांच्या हॉटेल सौरभ येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाध्यक्ष केदार साठे, माजी आमदार सूर्यकांत दळवी आणि कोकण पदवीधरचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी उपस्थितांना लोकसभा, विधानसभा आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि पदवीधरांच्या निवडणुका यातील मुख्य फरक समजावून सांगितला. येत्या निवडणुकीत कशा प्रकारे काम करायचं आहे याचं सखोल मार्गदर्शन देखील केलं. यावेळी खेड तालुका भाजपाकडून त्यांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं.
2350 एवढे नवीन वोटर हे झालेले आहेत आणि काही आता पूर्ण यादीमध्ये जे येतील ते मगाशी आपण सगळ्यांनी जो आकडा दिला होता त्याच्या हिशोबाने 2076 हे येतं. याचा अर्थ आपण कुठेतरी अजून 174 लोकांचं आपल्याला अजून गणित बसवायचं, म्हणजे हे झाले पण आपल्याला कल्पना नाही. आणि यामुळे आपल्याला यादीवरनं, जसं अतुलजींनी सांगितलं की यादीवरती काम ताबडतोबीने सुरू करणं अतिशय गरजेचं आहे. यादी सुटसुटीत आहे, यादीत जेवढी
राष्ट्रीय रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन संस्थेनं शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या भरीव कामगिरीची दखल घेत सहजीवन शिक्षण संस्था संचलित श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रशाला समितीचे चेअरमन राजेशजी बुटाला यांना राष्ट्रीय पातळीवरील शैक्षणिक गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. गेल्या अनेक वर्षापासून ते शैक्षणिक, सामाजिक, सहकार क्षेत्रात कार्यरत आहेत. प्रशाला समिती चेअरमन पदाच्या माध्यमातून शैक्षणिक दर्जा उंचावताना विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यावर ते प्राधान्यानं भर देत आहेत. विशेषतः गरजूंना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांची धडपड सुरू आहे. ते सहकार क्षेत्रात कार्यरत असून येथील श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक आहेत. पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचं मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेकडून त्यांचा आज सन्मान करण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे चेअरमन संजयजी मोदी आणि सर्व संचालक मंडळ तसेच संस्थेचे शाखाधिकारी उपस्थित होते.
रोटरी प्रतिष्ठान संचलित रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये 2024-25 साठी ॲडमिशन सुरू करण्यात आले आहेत. इयत्ता 11वी सायन्स आणि कॉमर्स बरोबरच JEE main advance, NEET B Arch, NATA यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी देखील उत्तमरित्या करून घेतली जाते. आता शिक्षणासाठी पालकांना आपल्या मुलांना आपल्यापासून दूर मुंबई पुण्याला ठेवण्याची गरज भासणार नाहीये, कारण उत्तम कोचिंगसाठी उच्च शिक्षित शिक्षक वर्ग असलेल्या रोटरी प्रशालेमध्ये आपल्या पाल्याचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा असं आवाहन रोटरी प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलंय. अधिक माहितीसाठी 8208971189 किंवा 8552028802 या क्रमांकावरती संपर्क साधू शकता. मुंबईकरांसाठी सर्वात मोठी बातमी समोर येते. मध्य रेल्वेवर गुरुवारी मध्यरात्रीपासून 63 तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या काळात 900हून अधिक लोकल आणि लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे मुंबईतील चाकरमान्यांचे आणि लांब पल्ल्याचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे हाल होणार आहेत. मध्य रेल्वेनं एक निवेदन जारी करून या मेगा ब्लॉकविषयी माहिती दिली. तसेच मुंबईतील कंपन्यांना शक्य असल्यास कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम देण्याचं आवाहन देखील केलं आहे. मुंबई लोकल ट्रेन नेटवर्कसाठी प्लॅटफॉर्म विस्ताराच्या कामासाठी मध्य रेल्वे 30 मे पासून मध्यरात्री 63 तासांचा मेगा ब्लॉक घेणार आहे असं मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. यामुळे मुंबई लोकल ट्रेनच्या सेवेवर आणि मुंबई लोकल ट्रेनवर अवलंबून असलेल्या प्रवाशांच्या कामाच्या वेळापत्रकावर परिणाम होणार आहे. परंतु ही दुरुस्ती आणि विस्तार मुंबईकरांना चांगली सेवा देण्यासाठी केला जातोय. त्यामुळे मुंबईकरांनी 3 दिवस सहकार्य करण्याचं आवाहन रेल्वेकडून करण्यात आलंय. उन्हाळ्यामुळे अंगाची लाही लाही होताना दिसते. यामुळे मोठ्या प्रमाणात उष्माघाताचं प्रमाण वाढलंय. याचा विपरीत परिणाम लोकांवर होताना दिसत आहे. चातकाप्रमाणे प्रत्येक जण मान्सूनची वाट बघतंय, मात्र आता मान्सूनची प्रतीक्षा संपली. मान्सूननं केरळ आणि ईशान्य भारतात एकाच वेळी एंट्री घेतली. हवामान विभागानं याबाबतीत एक ट्विट केलं होतं. नैऋत्य मौसमी मान्सूननं केरळमध्ये प्रवेश केला. त्याचप्रमाणे ईशान्य भारताच्या बहुतांश भागातही मान्सूननं प्रवेश केला असल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. काही दिवसापासून मौसमी वाऱ्याचा वेग मंदावलाय. अशातच आता मान्सूनच्या प्रगतीला हवामान पोषक तयार होत असून आता मौसमी वारे हळूहळू आगेकूच करत आहेत. यामुळे मौसमी वारे हे केरळमध्ये दाखल झाले असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली. येत्या 10 जूनपासून मान्सून राज्यात दाखल होणार असल्याचं सांगितलंय.
केंद्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागाच्या प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारसाठी अर्ज करण्याचं आवाहन जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे यांनी केलंय. अधिक माहितीसाठी 02352220461 या नंबरवर संपर्क साधावा. केंद्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागामार्फत बालशक्ती पुरस्कार दिला जातो. 5 वर्षापासून 18 वर्षापर्यंतच्या शिक्षण, कला, सांस्कृतिक कार्य, खेळ, नाविन्यपूर्ण शोध, सामाजिक कार्य आणि शौर्य अशा क्षेत्रात विशेष नैपुण्यपूर्ण कामगिरी केलेल्या मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार दिला जातो. तरी आता प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025 करता केंद्र शासनानं अर्ज मागवले. सदर अर्ज awards.government.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारले जाणार आहे. ज्या मुलांचं वय 5 पेक्षा अधिक आणि व 31 जुलै 2024 रोजी 18 वर्षापेक्षा कमी आहे, तसेच ज्या मुलांनी शिक्षण, कला, सांस्कृतिक कार्य, खेळ, नाविन्यपूर्ण शोध, सामाजिक कार्य आणि शौर्य अशा क्षेत्रात विशेष कामगिरी बजावली आहे त्यांचे प्रस्ताव या संकेतस्थळावर स्वतः मुलं किंवा त्यांच्या वतीने राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश, जिल्हाधिकारी, जिल्हा दंडाधिकारी, पंचायत राज्य संस्था, नागरी स्वराज्य संस्था, शैक्षणिक संस्था अर्ज करू शकतात. त्यामुळे जिल्ह्यातील अशा प्रकारच्या जास्तीत जास्त मुलांचे प्रस्ताव सादर करण्याचं आवाहन करण्यात आलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.